सुप्रभात, नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसातून मित्रांनो व्हिडिओ करतोय मस्तपैकी. आज आलोय आमच्या रानामध्ये. बऱ्याच जणांना कुलूप काढायचं. आमची शाळा, क्लास आहे मित्रांनो. किती इथे रानात मित्रांनो किती बी उन्हाळा किती कडक असू द्या, इतकं गार वाटतं नाही तर मित्रांनो, एकदम प्रसन्न वाटतं. बरेच दिवस झालं यूट्यूबवर ते व्हिडिओ येत नाहीत आपले. बऱ्याच जणांना वाटतं यार चॅनल तिनं बंद केला काय, बंद पडला काय. नाही, तसं काय नाही, जरा थोडी कामं होती त्यामुळे थोडे दिवस बंद ठेवलेला. कामं अजून चालूच आहेत आणि रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत, अडचणी येत असते त्या दोन्ही. आणि तसं बघितलं तर दोन्ही चॅनल बंद होतं. आपला जो मेन चॅनल आहे तो पण बंद होता आणि ह्या ज्या चॅनलवरती तुम्ही ब्लॉग बघताय हा पण चॅनल बंद होता. काय अडचणी होत्या, चॅनल ती रिकवर होत नव्हता. सांगितलं असेल मध्ये माझा मोबाईल हरवलेला वारीत, त्यावेळेस गेलता आणि चॅनल पण गेलता, रिकवर होत नव्हता. बऱ्याच गोष्टी अडचणी आल्या आणि झाला परत, पण पुढं कामं निघली आम्हाला काही, त्यामुळं जमलं नाही. आणि आता येईल हळूहळू येत राहतील व्हिडिओ. मस्तपैकी आलो आहे गावाकडं आता, बऱ्याच दिवसातनं आलो आहे. तर ही बघताय तुम्ही, ही आपली छोटीशी स्कूल आहे. इथं सध्या नर्सरी ते पाचवीपर्यंत वर्ग भरतात आहे. दोन वर्ग अजून कमी पडतात इथं. आता गावात दोन वर्ग भरतात सध्या, पण पुढच्या वर्षी चालू होईल. पुढच्या वर्षी नाही, पुढच्या वर्षीच्या पुढच्या वर्षी चालू होईल, कारण जूनमध्ये इथं आता बांधकाम चालू करायचं आहे. या इथं बघा, इथं जागा दिसते का, या इथं वर्ग करायचं, इथून तीन वर्ग करायचं आणि इकडनं तीन वर्ग करायचं, असं डबल मजली असं धरायचं आहे. म्हणजे इकडनं इकडनं सहा, इकडनं सहा. खरं तर सध्या आता पाचवीपर्यंत आहे, पण आपल्याला तसं बघायला तर आठवीपर्यंत आपल्या स्कूलला मान्यता आहे. आणि हळूहळू हळूहळू वाढवत न्यायचं, करायचं हळूहळू डेव्हलपमेंट. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तुम्ही बांधकाम बघताय, ह्या बांधकामाला आपल्या यूट्यूबनं खरंच खूप मोठी साथ दिली आहे आणि ही तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं शक्य झालं आहे. इथं पुढं मस्तपैकी मित्रांनो सगळं असं लॉन टाकून घ्यायचं आहे, हिरवंगार मस्तपैकी करायचं आहे सगळं. जेवढं हिरवं हिरवं हिरवळ हिरवळ करता येईल तितकं करायचा प्रयत्न करायचा इथं चांगलं. शाळेच्या पाठीमागं असं मित्रांनो आपलं रान आहे. काय आता सध्या रानात ज्वारी केली आहे, म्हणजे काय नसल्यापेक्षा असावं काय ते रानामध्ये, त्यामुळे केली. त्यांना वेळच मिळत नाही. मी पण नसतोय, वडील पण एकटं, आजोबा वडील आणि मम्मी ह्यांनी करायचं करायचं काय काय करायचं <laughs> एकट्याने. मी पण बाहेर, बहीण पण बाहेर, त्यामुळे वेळ मिळत नाही. हाय या व्यापातनं त्यांना वेळ मिळत नाही, त्यामुळं जसा वेळ मिळेल तसं करते ते. आज काल मी आलो आहे, मग रानात आलतो रात्री, फवारा म्हणजे तणमीन जरा जास्त दिसलं, मग म्हणलं चला फवारा मारून घेऊया. आलोय फवारा मारायला. सगळ्या बांधावनं त्यांनी झाडं लावली ती बघा आंब्याची. मला वाटतं एक पाठीमागच्या एक दीड वर्षापूर्वी झाड लावली होती, एवढं मोठं झाले, माझ्यापेक्षा झाडे मोठं झाले आता. ते बघ बघ केलंय ह्या सगळ्यांना झाडासनी सगळ्यांना. पलीकडे पण लावलेलं, पण ती जर आपल्या त्या शरडाने खाऊन टाकलं तिकडलं. इकडलं आत असल्यामुळं जरा थोडं राहिलं. हे चिंचेची पण झाड लावली ती काय जरा आत असल्यामुळं राहिली.
महत्त्वाच्या मेन मुद्द्याकडे येऊया. बऱ्याच जणांचं मनामध्ये प्रश्न आहे की बाबा मी कुठं गायब झालो आहे, व्हिडिओ येत नाहीत, व्हिडिओ बनवत नाही, नेमकं काय कुठं आहे, नेमकं गावात बी दिसत नाही. गावातले लोकं म्हणते ते यूट्यूबवर कमेंट बी येते त्या, बाबा तुमचं व्हिडिओ येत नाही, ते कुठं गायब झाला आहे, काय झालं आहे नेमकं. आणि सांगेन महत्त्वाचे कारण म्हणजे मित्रांनो, एकतर आपला चॅनल रिकवर होत नव्हता. वारीत एकदा मोबाईल हरवला त्यावेळेस रिकवर झाला नाही लवकर, एक महिना महिना सव्वा महिना चांगला रिकवर होत नव्हता चॅनल. झाला परत झाला, परत चॅनल झाला रिकवर, <clears throat> पण मला परत दुसरी कामं निघली, मी बाहेर माझ्या शिक्षणाला माझ्या बाहेर शिक्षणासाठी गेलो, असं झाला विषय. आणि मग त्याच्यामुळे जरा रेग्युलर जे व्हिडिओ यायचं थोडीशी रेग्युलरिटी कमी झाली. पण आता मी गावाकडं आलो आहे, आज थोडं व्हिडिओ बनवून घेणार आहे मी, 1-2 दिवसामध्ये व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्हाला एक महिना दीड महिना व्हिडिओ रेग्युलर बघायला मिळतील. म्हणजे जी पहिली जी काही रेग्युलर जसं कन्सिस्टन्सी असायची थोडीशी कमी झाली आहे हळूहळू. म्हणजे काय मी काय चॅनल बंद करणार किंवा बंद करणार या हिशोबातला अजिबात नाही, अजिबात बंद करणार नाही. यानं मला ह्या चॅनलनं मला खरंच खूप मोठी साथ दिली आहे. ह्याच्या अगोदर पण मी बोललेलो, आता बी बोलीन. मित्रांनो, ज्यावेळेस कोरोना आलता त्यावेळेस शाळा बिळा सगळे बंद पडलेले, सगळं हे झालं, म्हणजे कामाला कुठं जायचं सुद्धा पंचायत झालती मित्रांनो, लय पंचायत झालती. मग अशात काय करायचं नेमकं, म्हणून मी युट्यूब चॅनल सुरू केला होता, यूट्यूबवरती व्हिडिओ बघून येते. आणि आमचे मित्र पण काय होते त्यांनी पण मला सांगितलेलं हाय चांगला आहे, आणि थोडं मला अनुभव पण आलता यातला, बाहेर काम करायचो दुसऱ्यांच्या वेबसिरीजलाही, त्यामुळं थोडा अनुभव बी आला मला त्यातनं. आणि मग मी सुरू केला, चांगली ग्रोथ पण झाली, चांगलं पेमेंट मिळायला लागलं. कोरोनात एकतर रुपया कोणी एकमेकाला देत नव्हतं, त्या टायमामध्ये मॉनिटाईज झाला, चार पैसे मिळायला लागलं, मोटिवेट झालो. त्यात मला माझा स्वतःचा कॉन्फिडन्स वाढला, बाबा आपण काय गोष्टी करू शकतो, म्हणजे माझे बोलण्याची स्किल पण डेव्हलप झाली यातनं. खूप साऱ्या गोष्टी मित्रांनो यातनं मी डेव्हलप केले. ते नुसतं पैसा म्हणजे काय सर्वस्व नाही, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स ही महत्त्वाचा आहे. मला कॉन्फिडन्स इतका या यूट्यूबने दिला की आज मी कुठं बी काही बी असू द्या, कुठल्या गोष्टीला अजिबात कधीच भेट नाही, इतका मला ह्या यूट्यूबमुळे कॉन्फिडन्स आला आहे. जगानं सुरुवातीला नावं ठेवली, अजून बी ठेवते ती, काय येड्यावानी एकटं बोलत असतंय, बडबड करत असतंय, पण मी काय कुणाचं बोलणं कधीच मनावर घेत नाही. मला जे वाटतंय, मला जे योग्य वाटतंय ती मी करत असतोय. चार पैसे त्यातनं मला मिळतात आहे, माझी फॅमिलीसाठी काहीतरी मला काहीतरी करता येतंय, ही महत्त्वाची गोष्ट आहे. चार पैसे त्यातनं मिळतात आहे, म्हणजे काय मी काय फालतू आलतू फालतू म्हणजे काय बी असं म्हणजे मोकळं काय बी करत नाही. मी आपल्याला काय करत असलो तरी नावं ठेवणार आहे आणि काय नाही केलं तरी नावं ठेवणार आहे. जगाचा त्यामुळे विचार करत बसायचा नाही. त्यामुळे मी मित्रांनो व्हिडिओ बनवलं, सुरुवात केली, चांगली ग्रोथ झाली. आता बऱ्याच हे 4-5 महिन्यामध्ये बघताय तुम्ही व्हिडिओ नाहीत येत, व्हिडिओज पडले नाहीत 4-5 महिन्यामध्ये, आणि ग्रोथ पण जरा डाऊन झाली आहे, चॅनलची ग्रोथ पण डाऊन झाली आहे. आज 2,92,000 काहीतरी समथिंग सबस्क्रायबर पण झाले त्या.
आज जर तर रेग्युलर असतो तर 3 लाख 3.5 लाख पुढे गेलो असतो आपण. बाहेर आहे मी, त्यामुळं व्हिडिओ मला बनवता येत नाहीत, एवढंच कारण आहे, बाकी काय कारण नाही. आणि गावाकडं आल्यानंतर ही वेळ कधी मिळाला तर नक्कीच मित्रांनो मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. ब्लॉगिंग चॅनल तर लई दिवस झाले, ह्याच्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघताय, हे तर चॅनल बऱ्याच दिवस झाले, एक 4-5 महिने झाले, 5-6 महिने झाले मला वाटते पाठीमागचे व्हिडिओ नसतील या चॅनलवरती. ती काय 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 माझं मलाच काय कळलं नाही. असू द्या, येतील मित्रांनो व्हिडिओ नक्की येतील. आयुष्यभर आपल्याला ही परत करायचं आहे, ही कुठं जात नाही, कुठं जा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यामध्ये काय महत्त्वाचं आहे मित्रांनो, तर 4 पैसे घरात येणं महत्त्वाचं आहे. ही आपण कमवून ठेवलेलंच आहे, ही कुठं जाणार नाही. अजून बाहेर अजून कुठं 4 पैसे घरात येतील ह्याचा विचार केला पाहिजे, कुठंतरी सेट झालं पाहिजे. त्यासाठी थोडंसं घरातनं बाहेर पडलो आहे आणि एकदा का माझं जरा सुरळीत चालायला लागलं का नक्कीच परत आयुष्यभर परत ही करायचंच आहे, आपल्याला आवड आहे यात, आयुष्यभर करा आणि कमवून ठेवलेलं आहे ही गोष्ट मी, त्यामुळं जाणार नाही ही गोष्ट कुठं माझ्यापासून. फक्त अजून काय गोष्टी करता येतील का याचा थोडासा प्रयत्न करतोय. बाकी काय नाही मित्रांनो, सगळं व्यवस्थित चाललंय, सगळं व्यवस्थित एकदम बरं चाललंय. 2024 तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. 2023 साल माझ्यासाठी खूप चांगलं गेलं. खूप नवीन नवीन चांगली चांगली माणसं मला भेटली, चांगले मित्र झाले, मैत्रिणी झाले, चांगली शिक्षकं मिळाली, खूप खूप साऱ्या चांगल्या चांगल्या गोष्टी कमवल्या मित्रांनो. काही गोष्टी वाईट घडल्या माझ्याकडनं झाल्यात, काही गोष्टी वाईट घडल्या, त्याचबरोबर काही गोष्टी मी गमवल्या, बऱ्याच बऱ्याच गोष्टीमध्ये घरच्यांना मी मातीत घातलं, 2-2 मोबाईल मी हरवलं, <laughs> बऱ्याच गोष्टी झाल्या माझ्यासोबत. पण काय होत असतंय ती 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 म्हणजे काय नसतं झालं, पण ते माझा गाळपणा, माझ्या गाळपणामुळं झालं. म्हणजे घरात मी जसं वागतो तसं बाहेर वागण्याचा प्रयत्न करतो, पण बाहेरचे जग तसं नसतंय. जग तर बघायला मिळालं बाहेरचं कसं आहे, डबक्यात होतो मी इथं, बाहेरचं जग बघायला मिळालं, लोकं कसे असते ते काय असतं, सगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. खूप चांगले खूप चांगले चांगले लोकांचा अनुभव ऐकायला मिळाला, त्यांचा अनुभव बघायला मिळाला आणि त्यातनंच आपल्याला पुढं जायचं आहे. बाकी बस एवढंच. 9 वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.